दुधारे स्पोर्ट्स फाउंडेशनतर्फे दिवंगत कोंडाजी नामदेव दुधारे यांच्या स्मृतिदिनी समाजरत्न आणि राष्ट्रीय आदर्श पुरस्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आलं होतं. वडिलांच्या स्मृती जपताना समाजात आदर्शवत असलेल्या गुणवंतांचा सन्मान व्हावा या उद्देशानं या उपक्रमाचे गेल्या दशकापासून आयोजन केले जाते. श्री कालिकादेवी मंदिर संस्थान सभागृहात होणाऱ्या या सोहळ्यास लखुजीराजे जाधव यांचे वारस शिवाजीराजे जाधव, भिवंडीचे माजी आयुक्त देविदास पाटील, संस्थानचे अध्यक्ष अण्णासाहेब पाटील उपस्थित होते. प्रतिमा पूजन झाल्यानंतर पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. यानंतर शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त तथा आयोजक अशोक दुधारे यांनी प्रास्ताविक केले.
अ, माझ्या वडिलांचा आज स्मृती दिन सतरा ऑगस्ट एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी साली त्यांचं निधन झालं होतं. त्यानंतर आता गेल्या गेल्या हा सातत्याने कार्यक्रम घेत असतो. या कार्यक्रमाचा उद्देश आहे की समाजातील माझे वडील काही खूप मोठे समाजसेवक किंवा असे काही नव्हते, ते एक भोसले साधे मजूर होते, परंतु त्यांनी जी आम्हाला शिकवण दिली आणि त्यांच्या याप्रमाणे आम्ही कार्य करतो, त्यांचं स्मरण व्हावं या उद्देशाने आम्ही हा कार्यक्रम घेत असतो. अ, यापूर्वी म्हणजे सातत्याने ग्यारा अकरा वर्ष आम्ही हे कार्यक्रम घेतच आहोत. तसेच अ, वृक्षारोपण यावर्षी छत्रपती संभाजी महाराज जयंतीचा औचित्य साधून या ठिकाणी जो अभेद्य राहिलेला अजिंक्य रामशेज किल्ला आहे, या किल्ल्यावरती जवळपास पन्नास हजार सीड बॉल टाकलेले आहेत. याशिवाय विविध अ, खेळांच्या राज्य, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्पर्धा आम्ही सातत्याने आयोजित करत असतो. शिक्षकांना प्रोत्साहन देण्यासाठी त्यांच्या अ, गुणगौरव करत असतो. यावर्षी नाभिक समाजातील अ, जवळपास साठ लोकांचा अण्णासाहेब पाटील यांच्या हस्ते आम्ही गौरव केला होता. अ, कारण अ, शिवा काशीद यांचा स्मृतिदिन हा अ, बारा जुलै असतो आणि त्याचा औचित्य साधून नाभिक समाजातील अ, जवळपास साठ नाभिकांना आम्ही गुणगौरव करत असतो. असे विविध कार्यक्रम आमच्या मंडळाच्या आयोजित करत असतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे मार्गदर्शक.
यावेळी राज्यात विविध क्षेत्रात कार्यरत असलेल्या गुणवंतांना तसेच शिक्षकांना आदर्श पुरस्काराने सन्मानित करण्यात आले.
समाजात कार्यरत असणाऱ्या ठराविक रत्नांची निवड करताना आयोजकांनी त्यांच्या कार्याचा उचित गौरव केल्याची भावना शिवाजीराजे जाधव यांनी व्यक्त केली.
प्रत्येक विद्यार्थी हा माझ्या कुटुंबातील घटक आहे, या पद्धतीचं काम आदरणीय दुधारे सरांनी केलं. आणि खरं म्हणजे खूप मोठा माणूस, त्यांची उंची खरं आता या ठिकाणी मीडिया आहे, पण मला असं वाटतं की आपण सर सरांना मोजण्यामध्ये आपण सर्वजण कमी पडतो. एवढ्या उंचीचा माणूस आपल्या नाशिक शहरामध्ये आहे आणि आपल्या आणि आम्हाला अण्णा पाटील साहेब आपलं भाग्य आहे की एवढा मोठा माणूस या क्षेत्रातला की आपला मित्र आहे, आपले स्नेही, म्हणजे खऱ्या अर्थानं क्रीडा क्षेत्रातील प्रत्येक माणसाची कदर करणारा हा माणूस आहे. कितीही रात्री झोपू द्या, बारा एक दोन वाजू द्या, परंतु सकाळी पाच वाजता ग्राउंडवर हजर म्हणजे हजर. असं काम मला वाटत नाही की क्रीडा क्षेत्रामध्ये कुणाचं आहे. त्यांची दखल शासनानं बऱ्याच वेळेस घेतली आहे, हजारो विद्यार्थ्यांनी आता आपण म्हणताय, परंतु पुरस्कार त्यांनीच त्यांनी अशोक दुधारे सरांनी सुरू केलेले पुरस्कार आणि त्यांच्यासोबत आमच्या सरकारमध्ये समाजामध्ये जे महाराष्ट्रभर नव्हे भारतभर जे मंडळी काम करतात यांचे जर पुरस्कार जर आपण मोजले सर तर किमान ते चौऱ्याऐंशी हजाराच्या पुढे गेले असतील असा मला या ठिकाणी विश्वास आहे. कारण चांगल्या माणसाची कदर करा हे शिकवणारा माणूस म्हणजे अशोकजी दुधारे सर. आणि त्यांना साथ आमच्या भगिनी कायम देत असतात विजयाताई. अशोकरावांचा विजय हा त्यांच्या नावामध्येच आहे. तर असो.
या प्रसंगी विविध मान्यवरांनी उपक्रमाच्या कार्याचा गौरव करून कृतज्ञता व्यक्त केली.
मग गेल्या अनेक वर्षापासून, गेल्या अकरा वर्षापासून मला वाटतं,
प्रत्येक कार्यक्रमाला तुम्ही प्रत्येक कार्यक्रमाला तुम्ही घ्यायला.
आणि या प्रत्येक कार्यक्रमाला मी हजरच आहे.
अत्यंत चांगला असा उपक्रम, ज्या शिक्षकांनी विद्यार्थी घडवले अशा शिक्षकांचा सत्कार करणं, त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप देणं, त्यांना मनापासून त्यांचं स्वागत करणं, त्यांना प्रोत्साहन देणं, त्यांनी केलेल्या कार्याचं त्यांना फळ देणं. अनेक विद्यार्थी घडले, नॅशनल पर्यंत गेलेत, ऑल इंडियाच्यात गेलेत. मला वाटतं दुधारे सरांनी अनेक परदेशात सुद्धा विद्यार्थ्यांना ह्या स्पोर्टच्या माध्यमातून घेऊन गेलेले आहे. इतकं मोठं काम करीत असताना महाराष्ट्रभर सर्व शिक्षकांना एकत्र करून त्यांचा सन्मान करायचा आहे, ही एक अत्यंत चांगली कल्पना दुधारे सरांनी इथं काय आणलेली आहे.
मी एक जो जे पुस्तक मी एक लिहिलेलं आहे सुगंध मैत्रीचा, यामध्ये माझ्या कार्याचा पूर्ण उल्लेख आहे. आणि यांचे अशोक दुधारे यांचे मोठे बंधू जे निवृत्ती दुधारे हे माझे मित्र आहेत. आम्ही दोघंही समाजकार्यात मी कॉलेज जीवनात असतानापासून मला ती प्रेरणा मिळाली. खरं तर समाजसेवा करताना असं काही ठरवून केलं जात नाही. जेव्हा आपण आपण समाजामध्ये फिरतो तेव्हा अशा संधी चालून येतात की ही कामं इथं करायला पाहिजे, ह्यांना ही अडचण आहे, आणि मग ती सोडवण्याची संधी आपल्याला प्राप्त होते. परंतु मग ती संधी प्राप्त झाल्यावर आपण मागं पुढं पाहिलं नाही पाहिजे.
तर मिळतो. म्हणजे आपण सर्वांनी मिळून समाजाचं खूप काम करणं अत्यंत गरजेचं आहे असं मला या ठिकाणी लक्षात यायला लागलेलं आहे. खरं तर हे काम करत असताना आज या ठिकाणी सरांनी त्यांचे वडील कोंडोजी नामदेव दुधारे यांच्या पुण्यतिथीनिमित्त हा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्यांच्या स्मरणात मी स्मरण करतो आणि हे करत असताना या स्मरणाच्या निमित्त माझ्या वडिलांचे सुद्धा स्मरणाचं आठवण या ठिकाणी होते. कारण माझ्या वडिलांनी जे काही पुरस्कार म्हणजे मला जे शिकवलेलं आहे, जे काही घडवलेलं आहे ते माझ्या आईवडिलांनी घडवलेलं आहे, माझ्या शिक्षकांनी घडवलेलं आहे आणि माझ्या मित्र आणि जे काही आदरणीय वरिष्ठ आहेत माझे त्यांनी घडवलेलं आहे. प्रत्येकाने जे काही चांगलं केलेलं आहे ते काम करण्याचा मी वेळोवेळी प्रयत्न केलेला आहे.
सोहळ्यास नानासाहेब महाले, नारायण दुधारे, अशोक कदम, राजू शिंदे, राजेंद्र शेळके, नितीन सुगंधी, दीपक निकम पाटील, मुक्ताबाई डोंगरे, अनुसया गोल्डे, अर्चना दुधारे, विक्रम दुधारे, मनीषा काठे, शशांक वझे, राम पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. मनोहर गायकवाड, Disha News, Nashik.